आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वाळवा तालुक्यात साडेसहा कोटींच्या पाणंद रस्त्यांना मंजुरी, शिवसेना जिल्हा समन्वयक गौरव नायकवडी यांची माहिती. वाळवा तालुक्यातील सहा कोटी सदुसष्ट लाख रुपयांच्या विकास कामांना, ज्यात पाणंद रस्त्यांचा मोठा समावेश आहे, शासनाने मंजुरी दिली आहे. या निधीमुळे शेतकऱ्यांमधून समाधानाचे वातावरण आहे. शिवसेना जिल्हा समन्वयक गौरव नायकवडी यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. मातोश्री शेत पाणंद रस्ता योजनेअंतर्गत वाळवा तालुक्यात पन्नास पाणंद रस्त्यांची कामे शासनाने मंजूर केली आहेत. यापैकी सोळा रस्त्यांसाठी तब्बल तीन कोटी वीस लाख रुपयांचा निधी रोहयो मंत्री भरत गोगावले यांनी तात्काळ उपलब्ध करून दिला आहे. लवकरच या कामाचा प्रारंभ होणार आहे. गौरव नायकवडी म्हणाले की, पावसाळी अधिवेशनादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे त्यांनी तालुक्यातील पाणंद रस्त्यांची गरज व्यक्त केली होती. त्यानुसार एकनाथ शिंदे यांनी रोहयो मंत्री भरत गोगावले यांना आदेश दिले. आम्ही एकूण एकसष्ट पाणंद रस्त्यांचे निवेदन दिलं होतं. त्यापैकी पहिल्या टप्प्यात पन्नास रस्त्यांना मंजुरी मिळाली आहे. या निधी व्यतिरिक्त जिल्हा वार्षिक योजनेतून खासदार धैर्यशील माने आणि गौरव नायकवडी यांच्या माध्यमातून वाळवा व बावची गटात तीन कोटी सत्तेचाळीस लाखांची विकास कामे मंजूर झाली आहेत. या सर्व कामांचा उद्घाटन सोहळा खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते होणार आहे. एकूण सहा कोटी सदुसष्ट लाखांची कामे वाळवा तालुक्यात होत असल्याने शेतकऱ्यांसाठी दळणवळणाची सुविधा सुधारण्यास मोठी मदत होणार आहे. यावेळी बोलताना गौरव नायकवडी यांनी आगामी मिनी मंत्रालयाच्या निवडणुका शिवसेनेच्या माध्यमातून वाळवा व बावची गटातून पूर्ण ताकदीने लढवून जिंकणार असल्याचा विश्वास व्यक्त केला.
महायुती शिवसेनेच्या वतीनं वाळवा आणि बावची जिल्हा परिषद गटामध्ये जवळजवळ सहा कोटी सत्तर लाख, पाणंद रस्ते तीन कोटी वीस लाख व डी पी टी सीतून तीन कोटी सत्तेचाळीस लाख इतका निधी मंजूर झालेला आहे. खासदार धैर्यशील दादा यांच्या हस्ते ह्या कामांची उद्घाटन आणि शुभारंभ होतोय. येणाऱ्या कालावधीमध्ये हे दोन्ही इलेक्शन, दोन्ही जिल्हा परिषद गट हे आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढणार आहोत.
जे अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आम्ही प्रस्ताव दिले होते त्यातले सोळा रस्ते ह्या वेळेला पाणंद रस्ते म्हणून मंजूर झाले. डी पी टी सीतून सुद्धा प्रमुख गावामध्ये प्रमुख रस्ते आहेत ते मंजूर झाले आहेत आणि उर्वरित रस्ते सुद्धा येणाऱ्या टप्प्यामध्ये मंजूर होतील. एम I D C असेल, वाळवा गावातील महत्त्वाचं स्टँड असेल, हे सुद्धा पूर्णपणे मंजूर आहेत आणि मार्गस्थ कामावर आहेत. वाळवा इस्लामपूर रस्ता असेल, हे रस्ते लवकरात लवकर मंजूर होऊन कामाची सुरुवात होण्यासाठी अतिशय ताकदीनं आणि पक्षाच्या वतीनं आमचे प्रयत्न.